आपण आहोत आता निफाड तालुक्यातील खेरवाडी या स्टेशनवर. मध्य रेल्वेचे हे स्टेशन आहे. या ठिकाणी सव्वा सहाच्या दरम्यान रेल अ, रेल्वे थांबवण्यात आली होती. ती होती राज्यराणी एक्सप्रेस, जी हसनाबादहून मुंबईकडे रवाना होते. या रेल्वेत घटना अशी घडली होती की या रेल्वेमध्ये काही अ, चोरट्यांनी अनेकांच्या मोबाईलवर, पैशांवर डल्ला मारला होता. यामध्ये लहान मुलांचाही समावेश होता. लहान मुलांकडून ह्या गोष्टी करून घेतल्या जात होत्या असं प्रवाशांकडून समजतंय. आणि एका प्रवाशाने त्यांना विरोध केला असता त्यावर चाकूने हल्ला करण्यात आला आणि त्या प्रवाशाला गंभीर जखमी करण्यात आलं. त्यानंतर अ, एकशे आठच्या ॲम्ब्युलन्सने त्याला अ, पुढील उपचारासाठी चांदोरी येथील अ, प्रथम उपचार केंद्रामध्ये पाठवण्यात आलं. अ, सव्वा सहा वाजेपासून ही गाडी इथे उभी होती. आता सात वाजून अठ्ठेचाळीस मिनिटानंतर ही गाडी पूर्ववत करण्यात आली आहे. इथे मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्र पोलीस तसेच अ, रेल्वे पोलीस हे पण दाखल झालेले. त्यांनी त्यांची जी काही कार्यवाही ती पूर्ण करून गाडी पुढे रवाना केली. त्यामुळे अनेक गाड्या ह्या उशिराने धावताना आपल्याला बघायला मिळत आहेत. आता वंदे भारत काही मिनिटापूर्वी इथे थांबवण्यात आली होती, ती पण आता रवाना करण्यात आली आहे. अशा अ, दिवसभराचं पूर्ण शेड्यूल यामुळे डिस्टर्ब होण्याची शक्यता आहे. न्यूज स्टेटसाठी पुष्कर भन्साळी, निफाड, नाशिक.